सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व सबस्क्राईब बटनासमोरील बेल आयकॉन प्रेस करून सर्व ताज्या घडामोडी आपल्या मोबाईलवरती मिळवा. नमस्कार, मी समाधान यमगर, SV news मराठीमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. श्री पांडुरंग सहकारी साखर कारखान्याने शिरपूर येथे खोडवा ऊस व्यवस्थापन तंत्रज्ञानाविषयी माहिती चर्चासत्राचे आयोजन केले होते. यावेळी कारखान्याचे चेअरमन माननीय श्री सुधाकर पंत परिचारक व कारखान्याचे कार्यकारी संचालक यशवंत कुलकर्णी, कारखान्याचे व्हाईस चेअरमन वसंतराव देशमुख, मार्गदर्शक वक्ते माननीय Shri PV. Ghodke, scientist agronomic department VSI Pune, माननीय सौ JP. Kharade, scientific officer VSI Pune यांनी खोडवा पिकांच्या व्यवस्थापनाविषयी मोलाचे मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी सर्व पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे शेतकरी सभासद मोठ्या संख्येने उपस्थित.
या सगळ्यावर मात करण्यासाठी पुढचा हंगाम यशस्वी होण्यासाठी, कारण पाऊस कमी झाल्यामुळे पुढच्या हंगामात सुद्धा झालेल्या जे लागणीचं प्रमाण आहे ते 30% सुद्धा नाही. प्रत्येक वर्षी सर्वसाधारणपणे 6000 हेक्टरपर्यंत ऊसाची लागवड होत असते, परंतु यावर्षी 2000 ते 2500 हेक्टरच ऊसाची लागवड झालेली आहे. म्हणजे पुढल्या वर्षी पण आपल्याला ऊसाचं क्षेत्र कमी राहणार आहे. आणि कारखानदारी जर नफ्यामध्ये चालवायची असेल किंवा आपल्याला जास्तीत जास्त ऊसाचा दर द्यायचा असेल तर आपल्याला कमीत कमी 6 महिने 5 महिने कारखाना चालवावा लागणार आहे, तरच खर्चाचं नियोजन व्यवस्थित होऊन यामधनं आपल्याला पैसे उपलब्ध होणार आहेत. तर 2 महिने कारखाना चालला आणि 12 महिन्याचे खर्च जर कारखान्यावर पडले तर निश्चितपणे यामधनं आपल्या सर्वांचा कारखान्याचा तोटा होणार आहे. खऱ्या अर्थाने FRPचं सूत्र 70% रक्कम तुम्हाला सभासद शेतकऱ्यांना आणि 30% मध्येच कारखाना चालवणं हे सूत्र आलेलं आहे. त्यामुळे कारखाना जास्तीत दिवस चालणं आणि त्यामधनं जास्तीत जास्त उत्पन्न मिळवण्यासाठी आपल्या सर्वांना प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि या बाबीचं गांभीर्य ओळखून आदरणीय मोठ्या मालकांनी, संचालक मंडळाने आपल्यासाठी खोडवा व्यवस्थापन आणि खोडव्यापासून निडवा ठेवणंही किती गरजेचं आहे यासाठी आपण हे पाठीमागच्या काल आणि आज असं 2 दिवस चर्चासत्र आयोजित केलं होतं. काल पण यामध्ये मोठ्या संख्येने सभासद शेतकरी उपस्थित होते आणि आजही आपण मोठ्या संख्येने उपस्थित आहात. आपल्यालाही कदाचित या सर्व बाबीचं गांभीर्य समजलेलं दिसतंय, कारण येणाऱ्या कालावधीमध्ये पाऊस कमी आहे प्रत्येकानं ठिबक सिंचनची योजना राबवणं गरजेचं आहे. कारखान्याच्या माध्यमातून यासाठी प्रयत्न चालू आहेत. खऱ्या अर्थानं शासनाने एक चांगली स्कीम जाहीर केली की 7.25% व्याजदरामध्ये सर्वसाधारण 2%, 4% आणि 1.25% या कारखाना, शेतकरी आणि बँक यांच्या रेशोमध्ये आपल्याला कर्ज उपलब्ध होणार होतं. पण प्रत्यक्षात अजून त्याची अंमलबजावणी शासनाकडून आणि बँकाकडून पूर्णपणे झाली नाही. आणि उलट पूर्वी आम्ही बऱ्याच बँकाकडून 12% जे कर्ज घेऊन ठिबक सिंचन करत होतो ते पण सध्या ठप्प झाले. तर या दृष्टीने पण आपण वेगळा विचार करून आपल्याशी चर्चा करून आज त्या ठिबक सिंचनाच्या माध्यमातून आपण मग या योजनेकडे न जाता ज्या बँका द्यायला तयार आहेत त्यांच्या व्याजदरावर त्यांच्याकडून ही ठिबक सिंचन योजना राबवायचं का, याच्यावर पण विचार विनिमय होणं गरजेचं आहे. आज कारखानदारीमध्ये बरेच प्रश्न आहेत. FRPचा प्रश्न आहे. आपली FRP जवळजवळ 2550 असताना आपण 2100 रुपये आपल्याला दिलेले आहेत. आम्हाला सर्वांच्या बरोबर चालावं लागतं आणि निश्चितपणे आपण FRPची पूर्ण रक्कम तर देणार आहोतच, पण याशिवाय नेहमीप्रमाणे आपल्या कारखान्याची परंपरा आहे की आपण काही ना काही FRP पेक्षा जादाही देतो. आदरणीय मोठ्या मालकांनी नेहमीच शेतकरी, कामगार, सभासद यांचा विचार केला आहे आणि त्या विचाराशी धरूनच या सर्व संचालक मंडळाचं कामकाज चालू आहे. या दृष्टीनं आपल्याला येणाऱ्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त ऊसाचं उत्पादन घेऊन कारखान्याला जास्तीत जास्त ऊसाचा पुरवठा करायचा आहे. कारखान्याच्या माध्यमातून विविध सोयी सुविधा आपल्याला दिल्या जातात. कारखान्यानं जवळजवळ पाठीमागच्या वर्षामध्ये आपल्याला जवळजवळ 7-1 कोटी रुपयाची खतं पुरवल्यात. आपल्याला हुमणीसारख्या ज्या प्रचंड अडचणीच्या अशा किडीनं ग्रासलं होतं त्यावेळेला VSIच्या माध्यमातून जवळजवळ 70-1 लाख रुपयाचं कीटकनाशक दिलंय. खतं, कीटकनाशक, बी बियाणं, बेणं सुद्धा जवळजवळ आम्ही आता 100 हेक्टरच्या वर 8005चं बेणं दिलं. अशा सगळ्याच माध्यमातून शेतकऱ्यांच्यासाठी वेगवेगळ्या योजना राबवून जास्तीत जास्त ऊसाचं उत्पादन करण्याचा कारखान्याच्या माध्यमातून प्रयत्न होतोय. अशा वेळा आपली पण एक दुष्काळीच्या परिस्थितीमध्ये जबाबदारी म्हणून जास्तीत जास्त खोडवा ठेवणं आणि खोडव्यानंतरचा नेडवा पण ठेवणं हे आपल्याला करावं लागणार आहे. कारखान्यानं नेडवा ठेवणाऱ्यांच्यासाठी 100 रुपयाचं अनुदान जाहीर केलंय. पुढल्या वर्षी नेडवाचं जे ऊस येईल त्यांना आपण 100 रुपये जादा देणार आहोत. हे धोरण अगोदरच आम्ही आपल्या सर्वांना पाठवलंय. पण यामधून नेडवा ठेवणाऱ्यांची संख्या खूप कमी आहे. मला मान्य आहे की खोडव्यालाच हुमणी लागली आहे तर नेडवा कसा येईल, पण ज्यांच्याकडे परिस्थिती आहे, पाण्याची परिस्थिती आहे किंवा नेडवा ठेवण्यासारखी परिस्थिती आहे, यांनी त्याबाबत नियोजन करणं गरजेचं आहे. आणि मी आज VSIच्या आदरणीय यादव साहेबांना याबाबत विनंती करतो आणि त्यांनी नेडवामधल्या पण उत्पन्नाच्या बाबतीत आपल्याला जागृत करावं, कारण आपला समज आहे की त्यामधनं उत्पन्न कमी मिळतं. कालच्या सभेनंतर आपले दाजी पाटील भाऊ यांनी स्वतःच्या निडव्याच्या उत्पन्नाविषयी सांगितलं, तर त्यांचा जवळजवळ आज 65 टन एकरी त्यातनं उत्पन्न निघल असा त्यांचा अंदाज आहे. त्याच्या असणाऱ्या एकूण रोपांची संख्या, फुटव्यांची संख्या याबाबत त्यांनी खूप चांगलं विस्तारपणे सांगितलं होतं. तर आज त्यांचंही थोडंसं आपण VSIच्या बरोबर या बाबतीतलं मार्गदर्शन ऐकायचं आहे आणि ते माझं मत आहे की त्यांनी सुरुवातीलाच द्यावं, म्हणजे त्यातनं आम्हाला काही अजून सुरुवात चांगली होईल. तर आपल्याला निडवा व्यवस्थापन करायचं आहे, खोडवा व्यवस्थापन करायचं आहे आणि पुढचा अडचणीचा हंगाम आपल्याला चांगल्या पद्धतीनं पार पाडायचा आहे. कारण एका हंगामामध्ये 5 लाख गाळप होतं, एका हंगामामध्ये 8 लाख होतं, एका हंगामामध्ये 10 लाख होतं. याचा परिणाम आपल्या आर्थिक बाबीवर होत असतो. तुम्ही जर पाठीमागची 3-4 वर्ष जरी बघितली तरी पाठीमागच्या वर्षामध्ये आपण 9,51,000 गाळप केलं होतं, त्याच्या पाठीमागच्या वर्षामध्ये आपण 4.5 लाख टन गाळप केलं होतं, आणि त्याच्या पाठीमागच्या वर्षामध्ये आपण 9 लाख केलं होतं, आणि त्याच्या पाठीमागच्या वर्षामध्ये 10,78,000 केलं होतं. आणि आज आपण परत 9.5 लाखावर यावर्षी थांबणार आहे आणि येणाऱ्या हंगामामध्ये कदाचित 5 किंवा 6 लाख इतकंच ऊसाचं गाळप होणार आहे. काल काही शेतकऱ्यांनी मला प्रश्न विचारले होते, साहेब बाहेरचा ऊस कशाला घेताय आणि आमचा ऊस कशाला ठेवताय? तर या बाबतीत पण आपल्या सगळ्यांच्यात एक जागृती करणं गरजेचं आहे की पुढल्या वर्षी जर फक्त आपल्याच ऊसावर चालवायचं म्हटलं कारखाना तर 1.5 महिना सुद्धा कारखाना चालणार नाही. एकूण नोंदी आणि राहणारं ऊसाचं प्रमाण बघितलं तर 4-4.5 लाख टन सुद्धा ऊस आपल्याकडे नाही. यावर्षी आज तागायत बाहेरचा ऊस आपण 90,000 टन घेतलाय आणि आपला ऊस सर्वसाधारण 1,10,000 1,20,000 टन आपण युटोपियनला दिलाय. म्हणजे आपण बाहेरचा ऊस खूप घेतलाय आणि त्यांनी खूप गाळप कमी झाले असा अर्थ घेणं योग्य नाही. 7,30,000 गाळप आपण केलं, युटोपियनला सर्वसाधारण 1,20,000 गाळप दिला, ऊस दिला, म्हणजे जवळजवळ 8.5 लाख टन ऊसाचं आपण गाळप केलं. या 8.5 लाख टनापैकी फक्त 90,000 किंवा 1 लाख टन ऊस फक्त आपण बाहेरचा घेतला. तो ऊस बाहेरचा घेतला असला तरी 7.5 लाख टन आपल्या सभासद शेतकऱ्यांचा ऊस आपण गाळलाय. आजची परिस्थिती आणि ऊसाची उपलब्धता बघितली तर 2.25 लाख टन सर्वसाधारण ऊस फक्त सभासद शेतकऱ्यांचा राहिलाय आणि फक्त त्याच्यावर मी कारखाना चालवला तर आपला कारखाना फेब्रुवारी एंडलाच बंद होईल. म्हणून याच्याबरोबर थोडासा बाहेरचा ऊस ठेवून आपल्याला किमान 15 मार्च 20 मार्च पर्यंत तरी कारखाना. भारतामध्ये यावर्षी जवळजवळ 310 लाख टन साखर तयार होईल. आपल्याला फक्त 245 लाख टन साखर ह्युमन कन्झम्पशनसाठी लागते. पाठीमागच्या वर्षाची 100 लाख टन साखर शिल्लक होती. 410 लाख टन जर साखर विचारात घेतली आणि लागणारी 245 लाख टन विचारात घेतली तर एक्सेस शुगर जे निर्माण होते 250-150 लाख टन, ह्याचं काय करायचं हा प्रश्न निर्माण होतो.
नाही.
कोणत्याही झाडावर जाऊन पानं खायला लागले तर म्हणजे पूर्वी असं आपण म्हणायचो की बाबळीच्या आणि लिंबाच्या झाडावरती भुंगेरे गोळा होऊन ते पानं खातात, तिथं मीटिंग झाल्यानंतर परत जमिनीत जातात, नर लगेच मरतो, मादी जमिनीत जाते आणि अंडे टाकते. एक मादी किती अंडे टाकते? 40 ते 50 अंडे. म्हणजे किती किती होणार त्याच्यापासून तुमच्या हुमणी प्रचंड प्रमाणामध्ये. तो आपल्याला याचं कंट्रोल आपल्याला करणं गरजेचं आहे की आता नाहीतरी आपण लिंबाच्या आणि बावळा लिंबाच्या आणि याचे झाडं सुद्धा आता बांधावर कमी प्रमाणात राहिलेली आहेत, त्यामुळं पर्यायानं इतर झाडांच्या पानावर बसून सुद्धा त्याचे पानं खातात. आणि म्हणून पहिला पाऊस पडतानाच्या वेळेला जेव्हा हे भुंगेरे बाहेर येतात त्यावेळेला लाईट ट्रॅप म्हणजे बल्ब लावणं किंवा झाडं हलवून ते भुंगेरे गोळा करणं आणि रॉकेल मिश्रित पाण्यामध्ये ते टाकून मारणं, असं एकात्मिक पद्धतीचं नियंत्रण हुमणीचं आपल्याला पुढच्या काळामध्ये करावं लागेल. समजा औषध आपण आणलं, फिप्रोनिल नावाचं औषध काही लोकांनी आणलं, फिप्रोनिल औषध टाकलं, आपण वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटनं BVM नावाचं औषध काढलंय, साखर कारखान्यानं ते खूप मोठ्या प्रमाणावर यावर्षी BVM औषध आणलं आणि शेतकऱ्यांना दिलं, ज्याला आपण बायो कंट्रोल म्हणतो, बायोलॉजिकल कंट्रोल आहे ते आयुर्वेदिक औषधासारखं. तो ते जर आळवणी केली त्याची तर हुमणी मरते. पण तो 100% हुमणीचं कंट्रोल ऊसाच्या बाबतीमध्ये आपल्याला करायचं असेल, यावर्षी 10 लाख हेक्टर क्षेत्रापैकी 11 लाख हेक्टर क्षेत्रापैकी साधारणतः 1,20,000 हेक्टर क्षेत्रावर हुमणीच्या प्रादुर्भावामुळे 25 ते 30% ऊसाचं नुकसान झालेलं आहे. आणि आता जरी ती सुप्तावस्थेत असली तरी या वर्षीच्या पुढच्या सीझनमध्ये ती येणार नाही याची गॅरंटी नाही, कारण ज्या ठिकाणी जमिनीमध्ये ओलावा कमी आहे आणि जमीन हलकी आहे अशा ठिकाणी हुमणीचा प्रादुर्भाव जास्त होतो. दोन प्रकारचे हुमणी आढळतात, एक तर ओलावा कमी, जमीन हलकी आणि ओलावा कमी असलेल्या ठिकाणी, आणि ओलाव्याच्या ठिकाणी नदीच्या काठची हुमणी. तो आपल्याला एकात्मिक कंट्रोल करायला पाहिजे, कारण एका शेतकऱ्यांनी ते भुंगे गोळा करून आणले आणि ते मारून टाकले तर काही होणार नाही. तो भुंगा 2-2.5 किलोमीटरमध्ये फिरतो आणि त्यामुळं गावातले ऊस उत्पादन करणाऱ्या सगळ्या शेतकऱ्यांनी एकत्रितरित्या बरोबर वळवाचा पाऊस आल्यानंतर <coughs> येताना त्या दिवशी संध्याकाळी 7 ते 7:30 याच वेळेला बरोबर ते भुंगे बाहेर पडतात. कधी दिवसभर भुंगे बाहेर पडत नाही. तो त्या दरम्यानचे भुंगे गोळा करून रॉकेल मिश्रित पाण्यामध्ये आणून ते मारले पाहिजे. जेवढ्या जास्त प्रमाणावर भुंगे आपण माराल तेवढ्या प्रमाणात तुम्हाला हुमणीचे कंट्रोल जास्त होईल. विघ्नहर सहकारी साखर कारखान्याने गेले 2 वर्ष पुणे जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना 300 रुपये किलोनं भुंगे विकत घेतले शेतकऱ्यांकडून.
का घेतले? तर शेतकऱ्याला उत्पन्नाचा सोर्स ही भावना नव्हती त्याच्यामध्ये. तो जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी हे भुंगे गोळा केले पाहिजे आणि गोळा केले म्हणजे जास्तीत जास्त भुंगे गोळा केले म्हणजे तेवढं कंट्रोल तुमचं याच्यावर होईल हुमणीवर, म्हणून त्यांनी एक स्कीम काढली आणि जेवढे शेतकरी भुंगे गोळा करतील तेवढे आमच्याकडे आणून दिले की किलोला 300 रुपये. 3 टन 4 टन भुंगे गोळा करून त्यांनी मारले. तो सांगण्याचा अर्थ असा की हुमणीसारखे रोग आणि किडीचे वेगवेगळ्या प्रकारचे प्रादुर्भाव होत आहेत, त्याचं नियंत्रण आपल्याला करायचं असेल, त्याचं कंट्रोल आपल्याला करायचं असेल तर एकात्मिक नियंत्रण म्हणजे औषधाचा वापर तर आपण करूच, BVMची आळवणी आपण करूच, ती तर करावी लागेल, परंतु पावसाळ्याच्या सुरुवातीला ह्या हुमणीच्या भुंगेऱ्यांचे कलेक्शन करणं, गोळा करणं आणि ते मारणं हे अतिशय महत्त्वाचं आणि अतिशय जबाबदारीचं काम मला.